नमस्कार मित्रांनो, nad gavakadche यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत आहे. तर आत्ता आपल्याबरोबर जो रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि सर्जासोबत जो लक्ष पळाला 7797 यवतमाळचा आहे, तर तो कुठचा आहे किंवा काय, तिकडे शंकरपटात कसा पळतो त्याची आपण थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तुमचा थोडक्यात परिचय करून द्या, कुठून आले, काय कसं नियोजन केलं इथलं काय?
दादा, आम्ही आलो यवतमाळ जिल्हा माहूरच्या पायथ्यावरून, 11 किलोमीटर दूर येते माहूरवरून.
हां. हं, हं, हं.
आम्ही तिथनं आलो. आम्हाला हे मैदान 600 किलोमीटर लांब पडतं.
हं.
निंबाळकर सर सोबत माझं एक महिन्या आधी बोलणं झालं होतं.
हं.
त्यांनी की पैरा हा म्हणून आम्हाला सांगितलं, तर आम्ही तिथनं निघलो, इकडं आलो.
हं.
आज गाडी मस्त पळाली. बकासूर सोबत मार मार खाल्ला गाडीने, पण टाकाटाकी झाली, मस्त गाडी पळाली. आनंद वाटतो त्या गोष्टीचा.
तर तुम्ही 600 किलोमीटर लांब आले, तर कधी आले होते किंवा कधी निघाले होते इकडं?
हा. 2 दिवस आधी आलतो आम्ही. 13 तारीखला निघालो, सकाळी निघालो 13 तारीखला, 14ला सकाळी पोहोचलो.
हं. हं, हं, हं. इकडं 6 म्हणजे 3 फेऱ्यात पळायची पहिलीच वेळ आहे का? ह्याच्या आधी बैल घेऊन आले होते?
याच्या आधी एकदा पळालेला आहे.
हाच बैल?
हा, हाच बैल दुसरा असताना पळाला होता.
याचं नाव? हं, हं. याचं नाव वगैरे काय?
लक्ष 7797 नाव आहे.
हं, हं, हं. तिकडं म्हणजे कशा शंकरपाटात पळतो?
शंकरपटात नामांकित बैल आहे.
हं, हं, हं. तिकडं कोणती कोणती बक्षीस वगैरे घेतलेली आहेत आतापर्यंत काय?
बक्षीस भरपूर घेतलेली आहेत तसे.
मध्य प्रदेशामध्ये ट्रॅक्टर जिंकलं यांनी.
हां हां हां.
मध्य प्रदेशात भरपूर.
आणि आता बच्चू कडूनचा जो पट होता एक
हां.
बहिरमचा.
बहिरमचा, तिथं बुलेट गाडी जिंकली.
बुलेट गाडी जिंकली.
हं, हं, हं.
आपला लखन जे आहे ना, आपला संभाजीनगरचा, त्याच्यासोबत सलग 20 नंबर केलेले त्या बैलाने.
हां, त्याच्याबरोबर पण सलग पळालाय.
हा, सलग 20 नंबर केलेले.
तर मला एक सांगा, तुम्ही एवढ्या लांबून आले तर निंबाळकर सरांचं कॉन्टॅक्ट वगैरे कसं झालं किंवा कोण मध्यस्थी वगैरे गेली का काय कसं?
हा. नाही नाही, इंस्टाग्राम वरून नंबर मिळाला आम्हाला.
हां हां हां.
नंतर आम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला सरांशी. सरांचा स्वभाव वगैरे थोडा चांगला आहे, त्यामुळे आम्हाला पैरा मिळाला सरांचा.
हं, हं.
वायदी वगैरे काय घेतली नाही सरांनी आमच्याकडून.
हं, हं, हं.
आज गाडी पण मस्त पळाली.
आता गाडी पळाली, कसं होतं, बकासुर हा महाराष्ट्रातला एक नामांकित बैल आहे आणि त्याच्या गटात पळणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
हा, एक नंबरचा बैल आहे.
चांगल्या प्रकारे तुम्ही टफ फाईट दिली बकासूरला, कसं वाटतंय, काय सांगशाल?
हा, चांगलं आनंद वाटतो.
आनंद आनंद वाटतो आम्हाला.
हं, हं, हं.
टॉपच्या गाडीत मार मार खाल्ला तरी आनंद वाटतो. आज आम्हाला समजलं की आमचा बैल किती पळतो पळतो काय नाही ते.
किती पळतोय म्हणजे नाही का थोडक्यात काय वाटत होतं समजा ज्यावेळेस गटात गाडी झोपायची होती, नियोजन झालं आणि कळलं का बाबा बकासुर पण आपल्या गटात आहे, तर म्हणजे मनात काय चालू होतं?
टाकाटाकी होईल म्हणून चालू होतं मनात बस.
हां हां हां. कुठून घेतलाय लक्ष म्हणजे खरेदी वगैरे कुठून?
लक्षा जालना.
जालन्यातूनच.
हा.
किती वय होतं त्यावेळेस घेतलं तुम्ही काय?
आदत वयात घेतलेला आहे.
आदतमध्येच.
हा.
आणि आत्ता दाताला वगैरे कसं आहे?
आता 4 दात आहे.
4 दात.
शंकरपटात एक खासियत आहे भाऊ त्याची. आम्ही जेव्हापासून घेतला, आमच्या दावणीला जेव्हापासून आहे तेव्हापासून प्रत्येक मैदानात गुलाल आहे शंकरपटात.
हां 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 म्हणजे तिकडं मारच नाही खात म्हणायचं थोडक्यात, नाही?
हा, गुलाल आहे म्हणजे आहे शंकरपटात.
हां हां हां. जात वगैरे कोणती याची आहे ती काय?
जात भाळा भाऊ कोणती?
धनगरी खिल्लार मध्ये दिसतो
पंढरपुरी.
पंढरपुरीमध्ये येतो तो.
पंढरपुरी. बाकी स्वभाव वगैरे कसा आहे लक्ष्मणचा? काय
शांत स्वभाव आहे.
शांत आहे. हम्म, हम्म, हम्म. आणि झोपायला वगैरे कसं त्रास का तिथं पण शांतच आहे.
शांत आहे, शांत.
हा
आता एवढा लांब आले तुम्ही तर इथं सुट्टीचं वगैरे आणि तुमच्या इकडे सुट्टीची पद्धत, आता तुमच्या इकडे दोन दोनच गाड्या सुटतात, इथं 6 गाड्या किंवा जवळजवळ 10 एक गाड्या असतात एका गटात.
हा.
तर कसं नियोजन वगैरे कसं केलं होतं आजचं काय?
आता सुट्टी मेकर पण रणजित सरांचे सहकारी जे आहेत ते त्यांनीच सुट्टी केली आज बैलाची.
हां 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 म्हणजे सगळं रणजित सरांनीच नियोजन लावलं होतं.
हा हा
हां. आता कसं आहे, नवीन एक म्हणजे वाद तयार चालू झालाय बाबा, रिंगी तुमच्या इकडं जी गाडी ती आणि इकडची छकडी याच्यात फरक आहे, तर काय सांगशाल?
हा. नाही नाही, पळणारा बैल दोन्ही गोष्टीवर पळणारच.
हां हां हां.
करतो मुलाखत, करतो फोन, मुलाखत चालू आहे.
आता तिकडं तुमच्याकडे ज्या गाड्या बनवल्या जातात किंवा रिंगी बनवल्या जाते, काय म्हणजे तिचं काय म्हणतात त्याला, बनवणारा सगळ्या गाड्यांचं सेम वेट असतं का कसं असतं काय?
हा, सेम वेट राहतो सर्व गाड्यांचा.
हां हां हां
या आता हे इकडची जी छकडी आहे, सातारा छकडी, हिचं जरासं वेट जास्त आहे आणि आमची जे नाशिक रिंगी आहे तिचं वेट जरा कमी राहतं.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि पळणारा बैल कोणत्या पण रिंगीवर त्या स्पीडनं पळणार.
लक्ष्मण तुम्ही लक्ष ज्यावेळेस तुम्ही घेतला त्यावेळेस शिकाऊ होता का तिकडे पळत बिळत होता का तुम्ही घेतल्या?
हा, पळत होता.
दादा आता मला एक सांगा, सर्जा हा एक महाराष्ट्रातली टॉपची खरेदी, जवळजवळ 61 लाख रुपयाची खरेदी, आज तुमचा लक्ष त्याच्याबरोबर पळाला, कसं वाटतंय?
हा, 61 बरोबर आहे. हा,
हा अनुभव वगैरे कसा होता, काय काय सांगशाल?
छान वाटते शेठ. आता कसं तेवढ्या महाग बैलासोबत आपला बैल पळत आहे म्हणजे आपल्या पण बैलाची किंमत जवळपास तशीच आहे असं आता आपल्याला वाटून चाललेलं आहे.
हां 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 हां
आणि स्पीड पण तसाच लावला बैलाने.
हां. चांगली पळाली गाडी एकदम उत्तम आहे नाही का, पायावरती निकाल, आटीतटीची लढत झाली.
हा हा.
भविष्यात काय म्हणजे काय विचार आहे लक्षाचा किंवा काय विकायचा वगैरे निर्णय कसं काय?
तर बघू, किंमत आली चांगली तर.
हां हां हां. आता ह्याच्या व्यतिरिक्त किती बैल आहे दावणीला तुमच्याकडे?
आणखी 5 बैल आहेत दावणीला.
5. ते पण चांगलेच पळतात.
हा, चांगले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. आता इकडं आले तुम्ही 3 फेऱ्यात, कसं वाटतं मैदान वगैरे?
हा हा
आता याच्या आधी पण तुम्ही आलाय म्हणताय भारत केसरीला आणि तिथं पण गट पास केला होता लक्षाने, आणि आज त्याच्यानंतर आज आले मला वाटतं, म्हणजे बराच गॅप पडलाय.
हा. हो, बराच घेतो.
तर तुमच्या इकडच्या शर्यतीत आणि इकडच्या शर्यतीत काय वाटतंय किंवा काय फरक आहे, काय सांगशाल त्याबद्दल?
फरक म्हणजे आता पब्लिक आमच्या साईडला तेवढी जास्त नाही जेवढी इकडे या साईडला आहे.
हां हां.
पब्लिसिटी जे आहे आता इकडं भरपूर जणांना छंद आहे, आमच्या साईडला छंद नाही तेवढा जणांना शंकरपटाचा.
हम्म, हम्म,
आता या साईडला बैलगाडा शर्यत जे आहे ते भरपूर जणांच्या नजरेसमोर, म्हणजे आता जे बैलगाडा आता एखाद्या बैलानं नंबर केला तर त्याचे फॅन बेस वाढतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जवळपास 10,000च्या वर एका बैलाचा फॅन बेस जातो जर पहिला नंबर केला तर.
हम्म,
आणि आमच्या साईडला तसं नाही, आमच्या साईडला 500 1000 एका पहिला नंबर जर केला तर त्या बैलाचा फॅन बेस होतो तेवढा. आता इकडे शंकरपटात आमच्या 10,000 पब्लिक राहते बघायला जास्तीत जास्त.
हां हां
इकडे 10 लाख पब्लिक आहे, हेच फरक आम्हाला वाटतो फक्त. आणि प्राइझिंग पण जास्त आहे इकडे, मोठे मैदान राहतात. आमच्या साईडला तेवढे मोठे मैदान नाही भरत.
थोडक्यात इकडं बैल फेमस किंवा फोकसला येण्यात जास्त प्रमाण आहे, तुमच्या इकडे तेवढं प्रमाण नाही, नाही?
हां, प्रमाण नाही.
ठीक आहे, शुभेच्छा दादा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी. लक्ष चांगला पळो.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
सकाळी नियोजन केलं आणि बकासूरच्या गटात पळाले सरजा बरोबर आणि पराभव झाला.
हो हो झाला.
आणि आता म्हणजे थोडक्यात फायनलच म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, एक नंबर केलाय तुम्ही. तर काय सांगशाल, कसं परत नियोजन वगैरे कसं केलं होतं मैदानाचं काय?
आता बापू आंबेकर आहेत, आमचे घरचेच आहेत, त्यांचा वाईट गोल्ड पक्ष आहे, त्याने पण गटाला मात खाल्ला होता, म्हणजे तास पलटी झालं, त्यामुळे त्यांचं आणि आमचं बोलणं झालं.
हां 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 हां
तेव्हा आम्ही व्हाईट गोल्ड पक्षावर गाडी टाकली लक्षाची, तर तेव्हा व्हाईट गोल्ड पक्षासोबत टाकली, नियोजन झालं.
हां
पहिले एकदा पडलेली होती आमची गाडी, चांगली पळायची.
हम्म
तर आता गाडी आता पळवली आम्ही, मस्त गटाला मस्त निघाली, त्यानंतर सेमीला पण मस्तच निघाली गाडी आणि क्वार्टर फायनलला 1 नंबर केला.
हम्म क्वार्टर फायनल एकदम जवळजवळ 2-3 टांग्यांनी गाडी आली, काय सांगशाल?
हां भाऊ, आता बैलाला स्पीड आहे खूप चांगला, फक्त एवढंच आहे की मेळ यायचा विषय राहते.
हां,
एकदा मेळ जर आला बैलाचा तर काहीच विषय नाही.
आज एवढ्या जवळजवळ 600 किलोमीटरवरून तुम्ही आले आणि सकाळी ज्यावेळेस पराभव झाला बकासूरच्या गटात काय वाटत होतं?
हां, तेव्हा पण आनंदच होत होता, कारण की मोठ्या गाडी बरोबर पळून पराभव झाला आणि टाकाटाकीत पराभव झाला भाऊ.
हां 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 परत नियोजन करून एक नंबर केला आज.
हां
म्हणजे भल्या भल्या बैलांना हे साध्य होत नाही.
हां
तुम्ही एवढ्या लांबून 600 किलोमीटर आले आणि साध्य जवळजवळ 4 फेरे बैल पळालाय.
हां, 4 फेरे.
तर काय सांगा आज त्याची पळ वगैरे काय वैशिष्ट्य, तुम्हाला काय बदल वाटला आज त्याच्या पळण्यात वगैरे काय?
पळण्यात वगैरे काही बदल नाही भाऊ, दररोज जसा पळला तसाच पळला.
हां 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 हां
4 पल्ले पळून पण काय थोडी पण स्पीड त्याची काय कमी नाही झाली. ज्या स्पीडला तो पळायचा तो स्पीड त्याची कंटिन्यू राहिली आणि सरळ पळाला, दाबदूब वगैरे नाही कोणत्या बैलाला.
हां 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 ड्रायव्हर कोण होता गाडीवरती काय?
ड्रायव्हर कोण होते दादा? हनू ड्रायव्हर होता मोरगावचे,
हा ना ड्रायव्हर. याच्याबरोबर व्हाईट गोल्ड पक्षा पळाला म्हणा, तो पण चांगलाच पळतोय.
व्हाईट गोल्ड पक्ष पळाला. हां,
शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज लक्षाचं तुम्ही नियोजन वगैरे केलं, तर कसं नियोजन वगैरे कसं काय कसं केलं काय?
हां हां, पहिले आम्ही दोन पैरे केले ते दोन्ही बैलांना, व्हाईट गोल पक्ष आणि हा लक्ष्या, हे दोन्ही बैल आमचेच आहेत.
हां हां
हा पाळला निंबाळकरांचा सर्जा संघ आणि तो पाळला जालन्याचाच बैल होता.
हां
तर दोन्ही गाड्या दोन्ही चांगल्या टॉपच्या ह्याच्यात टाकाटाकीत नाही का मार खाल्ला.
हां हां
तर नंतर हे आमचेच मित्र आहेत साहेबराव पाटील, त्यांना मी फोन केला तर म्हणलं आपण ही गाडी आणू.
हां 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 हां
ते म्हणले चालते, काय अडचण नाही, आपलीच नाहीत का.
हां
मग बाप्पू आंबेकरांचं आमचं नियोजन झालं, ही गाडी हाणू म्हणलं.
हां हां हां
ही गाडी हाणली, सिमीलाचा गटाला चांगलं अंतर दिलं, सिमीला चांगलं अंतर दिलं आणि आता क्वार्टर फायनलला 1 नंबर केला.
हम्म
दोन्ही बैल याच्या आधी बी पळालेली आहेत 2-3 मैदानात आणि गाडी चांगली पळते.
हम्म. आज म्हणजे पहिला लक्षाने मार खाल्ला, पक्षाने पण मार खाल्ला आणि परत नियोजन केलं.
हां
वाटलं होतं का बाबा 1 नंबर होईल किंवा काय क्वार्टर फायनलचा कसं?
आम्ही ना हे गुलालाच्या हिशोबानेच्या मैदानात उतरलो होतो, नंबर करण्या हिशोबानेच उतरलो होतो, पण नशिबाने थोडे हे केलं, गटाला मार खाऊन 4-4 फेरं बैल पळली आणि बैलांनी सिद्ध करून दाखवलं की नाही का.
हां हम्म हम्म. आता जो सध्या वाहत चाललाय आपला यांच्या इकडच्या जे रिंगी आहे त्याचा आणि आपल्या छकडीचा, तर आज म्हणजे ह्या मैदानात बऱ्यापैकी ह्यांच्या इकडचे जवळजवळ 2-3 बैल फायनलला आणि क्वार्टर फायनलला राहिली, तर काय बोलशाल त्याबद्दल, काय सांगशाल?
हां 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 तसं काय. हां हां नाही नाही, आम्ही ज्यावेळेस ती बैल इकडे येणार होती ना त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला इकडं आलं की छकडीलाच पळायला लागेल, कारण की आमचा पक्ष हा छकडीला पळतो, नाशिक टांग्याला बी पळतो, पण आमचे ड्रायव्हर हे नाही का छकडीला हाणतात चांगले, मग ते बी तयार झाले.
हां हम्म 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 हम्म
ते तसं काय एवढं फरक पडत नाही, त्यांना आपले सगळे नियम मान्य आहेत आणि पळती बी गाडी चांगली.
हम्म हम्म. शुभेच्छा दादा तुम्हाला, नियोजन चांगलं केलं.
हो, आणि जे पळतो ना त्याला काय छकडीचं त्याचं काय फरक नाही पडत, पळणारा कुठं बी
हा, गरज नाही.
हा हा
पळतो. आज फुरसुंगीवाल्यांनी चांगलं मैदान घेतलं, 1 नंबर पारदर्शक मैदान झालं आणि एक जे निर्णय
हम्म
नाही ना, हे लहान लहानामध्ये झालं.
घेतला त्यांनी नाशिक टांग्याचा, काहीच अडचण नाही,
हम्म
नाही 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 नव्हती.
त्यांना बी मान्य आणि पळत्यात गाड्या, पळणारे काय कुठं बी पळतो.
हम्म.
हां हां हा आता 4 फेरं पळून आम्ही क्वार्टर फायनलला 1 नंबर केला.
तेवढं आहे, ज्याच्यामुळे रक्तातच पळे तो.
आम्हाला वाटलं होतं आम्ही फायनलला जाईन, पण काही थोडं आमचं सुट्टीला एक जोला बसला आमच्या गाडीला, तेवढ्यातच ते हे झालं.
हम्म. तरी पण क्वार्टर फायनलला जवळजवळ 2-3 टांग्यांनी गाडी लागली.
एक जोला आम्हाला हा तशीच याला बी लागले असते सीमेला, पण थोडा जोला झाल्यामुळं ती बी जी गाडी सीमेत लागली ती बी आमचे साहेबराव होता त्या गायकवाड वडकीतली, आमचेच सहकारी आहेत ते, तसं काय गावातल्या गाड्या होत्या, ती बी गाडी चांगली पळाली, ही बी गाडी चांगली पळाली, ती फायनलला गेली, ही क्वार्टर फायनलला राहिली.
हम्म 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 हम्म.
त्यामुळं काही दोन्ही गाड्या राहिल्यामुळे आम्हाला दोन्हींचा अभिमान आहे आणि आनंद वाटतो. 4-4 फेर करून क्वार्टर फायनलला 1 नंबर केला.
धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हां हां धन्यवाद.